स्टेडियमला रिपेरिंगचं काम चालू असल्यामुळं आणि पिंपरी विधानसभा मतदारसंघाच्या
खरं तर महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे सचिव आणि आमचे सहकारी बाबूराव चांदेरे आणि त्यांच्या पूर्ण टीमचं मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. गेल्या अनेक वर्षापासून ही कबड्डी स्पर्धा पिंपरी विधानसभा मतदारसंघ म्हणजेच पिंपरी चिंचवड शहरामध्ये त्यांनी देण्यात यावी अशी मी त्यांना विनंती करत होतो आणि त्यांनी ही स्पर्धा पिंपरी चिंचवड शहराला दिलेली त्याबद्दल त्यांचं कौतुकही करतो. पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने कबड्डी असोसिएशनचे जेवढे पदाधिकारी असतील त्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत खरं तर ही स्पर्धा या ठिकाणी बोपखेल या ठिकाणी आयोजित केलेली राज्यस्तरीय आणि पुणे जिल्हा निवड चाचणी स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आलेली. जवळजवळ नाही म्हणलं तरी 4-4.5 हजार खेळाडू सर्व गटातून, मग किशोरी गटातनं असतील, पुरुष महिला असतील, वरिष्ठ गटातनं असतील, पुरुष महिला असतील, अशी हे एकूण अतिशय भव्य अशी स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे.
नियोजन कसं काय असणार आहे? महापालिका यामध्ये काय सहभाग नोंदवणार आहे का?
नाही, आता तसं बघितलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये होत असताना मगाशीच बाबूराव चांदेरे यांनी सांगितले की महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून जे आरोग्याच्या दृष्टिकोनातून सहकार्य लागेल, ज्या ज्या ठिकाणी महापालिकेचे सहकार्य लागेल त्या ठिकाणी त्यांचं सहकार्य घेतले जाईल आणि मला विश्वास आहे की सर्व अधिकारी आम्हाला मदत करतील म्हणून.
मंत्री वगैरे कोण कोण असणार आहे यात?
मंत्री आत्ताच बोलत असताना खासदार आमच्या वहिनीताई असतील, दुसरे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे असतील आणि बक्षीस वितरणाला राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा असतील. दरम्यानच्या काळात जवळजवळ नाही म्हटलं तरी 5 तारखेपासून 29 तारीखपर्यंत या स्पर्धा आहेत. त्या दरम्यानच्या काळामध्ये कबड्डीमध्ये ज्यांनी ज्यांनी नाव लौकिक केलेलं आहे ते खेळाडू पण सहभागी होतील. ज्यांना शिवछत्रपती असतील किंवा अर्जुन पुरस्कार असतील त्या दरम्यानचेही खेळाडू त्या ठिकाणी येणारे त्यांचाही सत्कार आमच्या वतीने केला जाईल. तसेच महाराष्ट्रातील मंत्री पण बऱ्यापैकी या ठिकाणी प्रत्येक दिवशी बोलवण्यात येतील.
बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे? काय काय बक्षीस?
नाही, बक्षिसाचं
नाही नाही, विषय असा आहे, ह्या निवड स्पर्धा आहे, याला बक्षीस नाही, आमच्या ट्रॉफ्या ठरलेल्या असतात. तरी सुद्धा आमदार चषक म्हणून आमदारांच्या वतीनं प्रत्येक गटाला तिथं ट्रॉफी दिली जाणार आहे.
रोख स्वरूपात?
रोख स्वरूपात बक्षीस का देत नाही? या निवड समिती स्पर्धा असतात ना, ह्याच्यात आमच्याकडे रोख स्वरूपात पैसे दिले जात नाहीये.
ओके.
महिलांसाठी कशा प्रकारची सुरक्षेसाठी काय?
त्या ठिकाणी आपण महिलांच्या जेवढे पण खेळाडू येणार आहेत ना, त्या ठिकाणची बोपखेलमधील शाळा असेल किंवा आजूबाजूला एखादं चांगलं हॉटेल्स असेल, त्या ठिकाणी त्यांची सेपरेट अलग व्यवस्था त्या ठिकाणी केली जाणार आहे.